Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
देशमुख साहेबांच्यावर प्रेम करणारे आणि इथं उपस्थित असणारे सर्वच बंधू भगिनी, तरुण मित्र आणि सहकारी, बराच वेळ झालेला आहे, त्यामुळं स्टेजवरच्यांची नावं टाळतो. आदरणीय काकी, आणि मला वाटते स्टेजवर बसणाऱ्या लोकांच्या जेवढ्या आठवणी आहेत त्याच्यापेक्षा जास्त आठवणी समोर बसणाऱ्या लोकांच्या साहेबांच्या बद्दल असणार आहेत याची खात्री मला निश्चितपणे आहे. कारण की पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आदरणीय देशमुख साहेबांचं या लातूर जिल्ह्यामध्ये असणारं नातं मी जवळून पाहिलं, आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये असणारं नातं आम्ही जवळून पाहिलं आणि कार्यकर्त्याला बळ देणारा नेता कसा असावा हे जर आम्हाला शिकायचं असेल तर ते फक्त आणि फक्त विलासराव देशमुख साहेबांच्याकडूनच शिकायला मिळालं हे नम्रपणे या ठिकाणी सांगावं लागेल. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्याला एक आशा असायची की माझ्यासाठी म्हणून एक ताकद देशमुख साहेबांची पाठीशी आहे आणि त्या ताकदीवर या महाराष्ट्रातला काँग्रेसचा कार्यकर्ता लढत राहत होता याची कल्पना आपल्याला निश्चितपणे सगळ्यांनाच त्या ठिकाणी. मला देखील मध्ये कशा पद्धतीनं मदत करायची हे कुणाकडून शिकायचं असेल तर ते आदरणीय देशमुख साहेबांच्याकडून शिकलं पाहिजे. मला 2004 साली जयंत पाटील साहेब इथं आहेत, तिकीट मिळालं नव्हतं, अपक्षपणे मी निवडणुकीला उभा होतो करवीर मतदारसंघातून, पहिल्यांदा आमदार झालो आणि देशमुख साहेबांची सभा त्यावेळी कोल्हापूरमध्ये PN साहेबांनी घेतली होती. मी खानविलकर साहेबांच्या विरोधात उभा होतो आणि मला खानविलकर साहेबांच्या इथं सभेला देशमुख साहेब येतील हे मला खात्री होती. मी साहेबांना म्हणलं, साहेब मी उभा आहे अपक्ष. हो म्हणले, तुझ्या तिकिटाचं काही जमलं नाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वादात, आता हे तिकीट राष्ट्रवादीला, काय करायचं? मी म्हणलं, काय नाही साहेब, सभेला तेवढं येऊ नका. <laughs> यायला लागेल मला. मी म्हणलं साहेब मी नियोजन करतो म्हणलं, तुमचं काय करायचं ते बघू म्हणलं. सभाच PN पाटलांची 8ला ठेवली, साहेब आले 9ला, सभा संपली 10ला, परत गेले.
एवढं प्रेम त्या माणसानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी दिलं आणि त्या प्रेमाची विश्वासार्हता किती होती हे आम्ही देखील जपण्याचं काम केलं. 2004 साली ज्यावेळी निकाल लागला, उल्हासदादा त्याचे साक्षीला आहेत, त्या ठिकाणी चर्चा चालू होती. मी अपक्षपणे निवडून आलो होतो. बंटीला फोन करा, काय करणार आहे, निर्णय काय घेणार आहे, कशा पद्धतीनं जाणार आहे, हे निर्णय घ्या, विचारा, अशी चर्चा आमच्यासारख्या तरुणाला एक आदर्श होता. आमच्यासारख्या तरुणाला रात्री 12 वाजले तरी देशमुख साहेब आहेत हा विश्वास आमच्यासारख्या तरुणाला या ठिकाणी वाटत होता. रितेश म्हणले ते खरं आहे. आज एक प्रचंड पोकळी निर्माण झालेली आहे. आज जे वातावरण या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे, देशमुख साहेब असते तर काय असतं, हा प्रत्येक जण चर्चा नेहमीच या ठिकाणी करतो. आणि म्हणून या कर्तृत्व नेतृत्वाला सलाम करण्याची संधी मिळते. पालकमंत्री म्हणून काम करत असताना अनेक चांगले अनुभव मला त्यांच्याकडून शिकायला मिळाले. मला एकदा आठवते का की गाडीतनं मी उतरलो, साहजिकपणे साहेबांच्या भोवतीच गर्दी होणार अपेक्षितच होतं. मी पाठीमागं होतो, साहेब म्हणले पालकमंत्र्याला बोलवा. असं 5 वेळा झालं दिवसभरात लातूरच्या दौऱ्यात. मी शेवटी शेवटच्या कार्यक्रमात स्टेजवर म्हणलं, साहेब बरं वाटत नाही, मी लहान आहे, तुमच्या मुलाप्रमाणे, तुम्ही माझ्यासाठी थांबताय बरोबर नाही. नाही म्हणले, पालकमंत्री आहेस तू, मी गेल्यानंतर देखील या लोकांनी तुझा सन्मान ठेवला पाहिजे, मी ठेवला तर हे लोक ठेवतील. हे कुणा हे नेतृत्व कशाचं म्हणायचं? जो माणूस मोठा असतो, मनानं मोठा असतो, विचारानं मोठा असतो, तोच हा विचार करू शकतो. मी मुलाप्रमाणे होतो तरी देखील त्या ठिकाणी पालकमंत्री पद हे आहे, हा सन्मान करण्याची भूमिका या कर्तृत्वान माणसानं या ठिकाणी स्वीकारली. आणि आज देखील हजारो आठवणी आदरणीय देशमुख साहेबांच्या आमच्या बरोबर या ठिकाणी आहेत. प्रत्येक टप्प्यावर विश्वजित म्हणला तसा आज अनेक कार्यकर्ते या महाराष्ट्रातले मिळतील की कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर आदरणीय देशमुख साहेबांचा सहकार्य त्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळालेला आहे. हा एवढा मोठा संग्रह आदरणीय देशमुख साहेबांनी या ठिकाणी मिळवलेला आहे. आदरणीय दिलीप काका असतील, ही सगळ्या मंडळींनी लातूरचा विकास करत असताना महाराष्ट्रामध्ये आदरणीय देशमुख साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आलं आणि आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी घडले. आता रितेश म्हणले तसं अमितना आमची विनंती आहे, अमित थोडं बाहेर पडायला पाहिजे लातूरमधनं.
कारण की आत्ताचा काळ वेगळा आहे. आत्ताचा काळ आदरणीय थोरात साहेब असतील, बाबा असतील, पटोले साहेब असतील, या सगळ्या ज्येष्ठांच्या नेतृत्वाखाली तुमच्या आमच्या तरुण पिढीनं पुढाकार घेणं गरजेचं आहे. एक शाश्वत विश्वास येणाऱ्या भविष्यकाळात लोकांना दिला पाहिजे. सगळं संपलेलं नाही आहे, अजून काँग्रेस जिवंत आहे हे दाखवून देण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि मला वाटतंय आपण सगळ्या पुढच्या पिढीनं तो निर्णय घेतला. आज साहेबांचा पुतळा उभा करून आम्ही नतमस्तक होत असेल तर त्यांचा विचार पुढे घेऊन गेलो तरच नतमस्तक होण्याची जबाबदारी आमची या ठिकाणी असणार. नुसता नमस्कार करून पुतळ्याला आम्हाला चालणार नाही. विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणींचा उजाळा करून आम्हाला चालणार नाही. ज्या माणसानं काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलं, काँग्रेस वाढवण्याचं काम केलं, तो वारसा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आमची तुमची असणार आहे. आणि म्हणून पुढच्या पिढीची जबाबदारी, ज्यावेळी आम्ही देशमुख साहेबांचा उदो उदो करतो, ज्यावेळी आम्ही त्यांच्या विचाराचे पाईक म्हणतो, त्यावेळी आमची देखील जबाबदारी असेल तो विचार महाराष्ट्रभर घेऊन जाण्याची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात आम्हा सगळ्या तरुण पिढीची असेल. आणि अमित असतील, आम्ही असो, येणाऱ्या भविष्यकाळात लोकांना देखील विश्वास देतो. कारण की या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगणं गरजेचं आहे, वातावरण महाराष्ट्रामध्ये काही असलं तरी काँग्रेस 100% आत्मविश्वासानं लढायला आम्ही सगळी तरुण मंडळी पुढाकार या ठिकाणी घेत आहोत. सैरा भैरा व्हायचं कारण नाही. काँग्रेसची स्थापना झाल्यापासून 100दा काँग्रेसमधून अनेक जण फुटले, काँग्रेस या ठिकाणी गेली नाही, काँग्रेस कायमपणे राहिली. विलासराव देशमुख साहेबांच्या विचाराची काँग्रेस ही निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढे येईल हा विश्वास या निमित्ताने देतो. अमित आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो की एक चांगला पूर्णाकृती पुतळा, साहेबांचा आदर्श, आज इकडनं एंट्री मारतानाच आपल्याला साहेब दिसणार आहेत, एवढा चांगला म्हणजे उत्कृष्ट, अगदी चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल त्यांचंही मनापासून धन्यवाद देतो. लातूरकरांनाही विनंती करतो की आता अमितना थोडं महाराष्ट्रभर फिरण्याची परवानगी द्या. धीरज देशमुख इथं आहेत आणि काका इथं असल्यानंतर काय अडचण आम्हाला नाही. मी पालकमंत्री राहिलेलो आहे, काकांचं काम मी इथं बघितलेलं आहे. प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात कार्यकर्त्याला माहिती असणारं नेतृत्व आदरणीय काकांच्या माध्यमातून या ठिकाणी लातूरमध्ये आहे. आणि म्हणून आज त्यांच्या आशीर्वादानं, ज्याचा उल्लेख रितेशनी या ठिकाणी केला, नशीब या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी लागतं की पाठीमागं कोणतरी असावं लागतं. काकांची ताकद आज सगळ्या आमच्या सगळ्यांच्या पाठीमागं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातून लातूरमधून निश्चितपणे काँग्रेसला बळ देण्याची सुरुवात आजच्या दिवशी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.